श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्रीत देवी दुर्गाच्या 9 रूपांची सर्वजण पूजा करतात. देवीला फुलं आणि हार अर्पण करतात. असं म्हणतात की देवीला लाल रंगाचं म्हणजेच जास्वंदाचं फूल खूप आवडतं. जर तुम्ही नवरात्रीत जास्वंदाच्या फुलाचे काही खास उपाय केले तर तुमच्या इच्छा देखील पूर्ण होऊ शकतात. तसेच तुमच्या घरात धनधान्य वाढू शकतं. जास्वंदाचं फूल देवीला असल्यानं लाल रंगाचं जास्वंद देवीच्या पूजेत वापरल्याने शुभ फळं मिळतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला जास्वंदाचे असे काही उपाय सांगणार आहेत जे तुम्हाला लाभ करून देतील. मित्रांनो, देवीला लाल रंग अत्यंत प्रिय आहे. मात्र लाल रंगाची फुलं देखील देवीला आवडतात. त्यामुळे लाल रंगाचे जास्वंदाचे फूल तुम्ही नवरात्रीत देवीला अवश्य अर्पण करा. नवरात्रीत देवीच्या मंदिरात जाऊन देवीपुढे उभे राहून मनोभावे तुम्ही तुमची इच्छा देवीला सांगा व देवीच्या चरणी तुम्ही फूल अर्पण करा. त्यामुळे घरात सुख समृद्धी राहते, घरात भरभराट होते, देवीची कृपा सदैव आपल्यावर राहते आणि हा उपाय केल्याने आपल्या इच्छा देखील पूर्ण होतात. मित्रांनो, नवरात्रीच्या दिवसात सकाळी लवकर उठा, स्नान करून पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे घाला, दुर्गा देवीची पूजा करा. देवीला जास्वंदाचे फूल अर्पण करताना ते हातात घेऊन ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे या मंत्राचा 108 वेळेस जप करा. त्यानंतर फूल देवीच्या चरणी अर्पण करा. असं केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची कमी भासणार नाही आणि आर्थिक स्थिती नेहमी बळकट राहील. मित्रांनो, मनोकामना पूर्तीसाठी तुम्हाला हा उपाय नवरात्रीचे 9 दिवस करायचा आहे. नवरात्रीत रोज सकाळी लवकर उठून स्नान करा. आपल्या देवघरात दुर्गा देवीची मनोभावे पूजा करा. त्यानंतर देवीला रोज एक लाल रंगाचं जास्वंदाचं फूल अर्पण करा. तुमच्या मनात असलेली इच्छा फूल अर्पण करताना देवीला सांगा. दसऱ्याच्या दिवशी वाहिलेली सर्व फुले वाहत्या पाण्यात विसर्जन करा. असे केल्याने देवी माता आपली इच्छा नक्की पूर्ण करते. मित्रांनो, नवरात्रीत देवी दुर्गाच्या प्रत्येक स्वरूपाचं पूजन केलं जातं. यावेळी देवी तिच्या प्रचंड शक्तीमध्ये असते. त्यामुळे नकारात्मकता जर तुमच्यावर असेल तर या काळात देवी कालीची पूजा करावी. तुम्ही जास्वंदीची कळी घ्या, फूल उमललेलं नसावं. ती कळी घेऊन कालीमातेच्या मंदिरात जा, देवीला प्रार्थना करा व फूल देवीच्या चरणी म्हणजे ती कळी देवीच्या चरणाशी अर्पण करा. आता हेच फूल तुम्ही घरी घेऊन या, म्हणजे ती कळी पुन्हा घरी घेऊन या. आणि जर तुमच्यावर तंत्रबाधा किंवा कोणत्याही प्रकारची नकारात्मकता झाली असेल तर हे फूल तुम्ही स्वतः खा, अन्यथा घरात कोणावर नकारात्मकता असेल तर त्या व्यक्तीला फूल खायला द्या. या उपायाने निश्चित तुमच्यावरील सर्व नेगेटिव्हिटी, नकारात्मकता, वाईट शक्तीचा प्रभाव नष्ट होतो. असे हे जास्वंदाचे उपाय आहेत जे प्रत्येकाने करावे. धन्यवाद.